जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मागील आपल्या काही व्हिडिओमध्ये आपण फार्मर आयडीबद्दल बोललेलो आहोत. त्यामध्ये फार्मर आयडी म्हणजे काय, फार्मर आयडी कशी बनवायची, तसेच फार्मर आयडी बनवण्याकरिता कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, त्या सर्वबद्दल आपण तिथं चर्चा केलेली आहे. पण त्यानंतरही काय आपल्याला काही प्रश्न येत होते, ज्यामध्ये आपल्याला विचारले जात होते की जे काही एरर येत आहेत ते Error solve कधी होणार व कशा पद्धतीने होणार. तर त्यानंतर आणखी एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये जे काही तालुका अधिकारी आहेत, म्हणजे तालुक्यामध्ये जे काही मार्गदर्शन करण्याकरिता अधिकारी नेमण्यात आले आहेत, त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांनी जे काही मार्गदर्शन केले त्यावर तो एक आणखी एक व्हिडिओ बनवला आहे. तर हे सर्व व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे, ती व्हिडिओ नक्कीच बघा. त्यानंतर तरीही आपल्याला जे काही कमेंट येत होते, कमेंटमध्ये जे काही प्रश्न येत होते त्या प्रश्नांवर आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम ज्यांनी कोणी माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेलं आहे अशा सर्व माझ्या मित्रांना खूप खूप धन्यवाद. आणि त्यांचे कमेंट केल्यानंतर मी त्यांना लगेच उत्तर देऊ शकलो नाही, त्याबद्दल तुमची माफी मागतो. कारण तुमचे जे काही कमेंट आहे, तुमचे जे काही प्रश्न आहे ते आजच्या या व्हिडिओकरिता मी पेंडिंगमध्ये ठेवलेले होते, म्हणून पुन्हा एकदा तुमची माफी मागतो आणि या लेट उत्तर दिल्याबद्दल तुम्ही मला माफ कराल अशी अपेक्षा करतो. तर तुम्ही जे काही प्रश्न केलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर तुमच्याचमध्ये काही आपल्या मित्रांनी प्रश्न केलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला काही प्रश्न आले आहेत की भाऊ 2 OTP येतात, फॉर्म पूर्ण भरून जातो आणि शेवटी सेव्ह करते वेळी पुढे जात नाही. मित्रांनो, असे जर तुम्हाला जे काही एरर असतील तर हे एरर काही खूप मोठे नाही आहे, तुम्ही फक्त वारंवार प्रयत्न करा. ते म्हणजे ई साईनचे जे पोर्टल आहे ते सर्व्हिस डाऊन असल्याकारणाने जे तुम्हाला एरर येत असेल, म्हणजे पूर्ण तुमचा फॉर्म भरून होत आहे, तुमचे सगळं काम होत आहे, त्यामध्ये फक्त ई सायनिंग बाकी आहे. तर ई सायनिंगकरिता तुमचे सर्व्हर डाऊन असेल, त्यामुळे थोड्या वेळानं तुम्ही प्रयत्न करा, तुमचे काम नक्की होईल, तुमची Farmer Registry पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट कमेंट आलेला होता, त्यामध्ये आम्हाला घरून करता येते की CSC सेंटरलाच जावे लागेल. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून फक्त CSC करिताच Farmer Registry देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही सेल्फ पोर्टलमधून Farmer Registry करू शकत नाही. तिथं mhfr.agristack.in या वेबसाईटवर फार्मर रजिस्ट्रीचे म्हणजे सेल्फचे एक ऑप्शन तर आहे, पण ते अद्याप बंद आहे. जर कधी हे पोर्टल चालू करण्यात येईल, म्हणजे ते ऑप्शन चालू करण्यात येईल, तर नक्कीच यावर एक व्हिडिओ बनेल आणि तुम्हाला नक्कीच माहिती येईल. त्यानंतर आणखी एक प्रश्न आला होता की मी राहतो महाराष्ट्रामध्ये, माझी शेती महाराष्ट्रामध्ये आणि शेतीचे स्टेट डिफॉल्ट ओडिसा दाखवत आहे, तर आता काय करायचं आहे? तर जर तुम्हाला पण असे एखादे एरर येत असेल ज्यामध्ये ओडिसा, मध्य प्रदेश किंवा अदर कोणतेही राज्य दाखवत असेल तर तुम्ही चिंता करू नका. तुम्ही फक्त तुमची फार्मर आयडी सध्या सध्या पेंडिंगवर ठेवा आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तिथे एडिटचे एक ऑप्शन येईल. ते एडिटचे ऑप्शन आल्यानंतर तुम्ही ते फार्मर आयडी सबमिट करू शकता. त्यानंतर आणखी प्रश्न आहे की सर, तालुका, नाव, क्षेत्र येतंय पण सेवला टाकले की शेवटी OTP येत नाही. म्हणजे त्यांना जेंडर, तालुका आणि जे काही माहिती राहते ते माहिती सगळे पूर्ण येत आहे, पण शेवटीला OTP जात नाही. म्हणजे ते सेम एरर की तुमची फक्त ई सायनिंग बाकी आहे. तर ई सायनिंगकरिता तुम्ही वारंवार प्रयत्न करा किंवा मॅक्झिमम सकाळच्याला 8:30च्या अगोदर वेबसाईट चांगली चालते, तर त्यावेळेस की नाही ते फॉर्म भरू शकता. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक कमेंट आलेला आहे की बायोमेट्रिकने लॉग इन होते का दादा? तर हो, बायोमेट्रिकने सुद्धा लॉग इन करता येते, पण बायोमेट्रिकमध्ये थोडे एरर येत आहेत. म्हणजे जसे ज्या आपण OTPच्या माध्यमातून फास्टली Farmer Registry करू शकतो, त्या पद्धतीनं बायोमेट्रिकच्या माध्यमातून होणार नाही. बायोमेट्रिकमध्ये निवड ओपन व्हायलाच भरपूर वेळ लागत आहे. त्यानंतर आणखी एक कमेंट आहे, आधार कार्ड ॲड्रेस अपडेट होऊन जाईल. म्हणजे एक आणखी एक व्हिडिओ बनवला होता ज्याच्यात तालुका सिलेक्शनचे जे काही प्रॉब्लेम येत आहे ते प्रॉब्लेम कशा पद्धतीने येत आहे आणि का बरं येत आहे यावर एक व्हिडिओ बनवला होता. त्यावर तो कमेंट आहे. तिथं त्यांनी सजेस्ट दिला आहे की त्यांना आधार अपडेट करायला सांगा. तर तुम्हाला पण सेम अगर एरर असेल तर मित्रांनो, निवड आपल्याला म्हणजे काही कमेंट असे आले आहेत की जे आपल्याला सजेस्ट देत आहेत की आधार कार्डचे जे काही ॲड्रेस आहे, ॲड्रेस चेंज करायला सांगा किंवा आधार कार्ड अपडेट करायला सांगा, तर तालुक्याची जे काही एरर आहे ते Error solve होऊन जाईल. पण मित्रांनो, असे काही नाही. मी 2-3 कस्टमरकडून बघितलं, म्हणजे माझे काही कस्टमर आहेत ज्यांनी मागल्या एक वर्षामध्ये आधार अपडेट केलेले आहेत लेटेस्टमध्ये, तरीसुद्धा त्यांना सेम एरर येत आहे. म्हणजे इथं आधार कार्डचं काही इश्यू नाही आहे. आधार कार्ड अपडेट केलं न केलं तुम्हाला सारखंच आहे, त्यामध्ये काही इश्यू नाही आहे. त्यानंतर कमेंट आलेला आहे, त्यामध्ये ॲप्लिकेशन 15 दिवस झाले अजूनपर्यंत अप्रूव्ह झालेले नाही, पेंडिंग आहे. तर मित्रांनो, तुमचेच नाही तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक फॉर्म पेंडिंगवर आहे. मध्ये सध्या जे काही आपले पटवारी साहेब आहेत त्यांच्याकडे हे फॉर्म गेलेले आहेत, त्यांनी अप्रुव्हल काढलेले नाही. हां, 1-2 गावामध्ये त्यांनी 1-2 फॉर्म अप्रुव्हल काढले असते ना, पण हे तर सध्या तरी सगळे फॉर्म पेंडिंगवर आहेत, त्यांनी अप्रुव्हल काढलेले नाही. तर अशाच प्रकारे आणखी एक कमेंट आलेला होता की आताच महिन्यापूर्वी सातबारा 8अ मध्ये वडिलांच्या मृत्यूनंतर फेरफार करण्यात आली आणि माझं नव्यानं नाव चढण्यात आले. म्हणजेच त्यांनी नवीन फेरफार केले. नवीन फेरफार झाल्यानंतर जे काही वडिलाचे नाव होते ते वडिलाचे नाव काटून त्यांनी स्वतःचे नाव चढवले. तरी Farmer Registry करताना त्यांच्या वडिलाचेच नाव दाखवत आहे. म्हणजे नव्याने जे काही फेरफार झाले त्यांचे नाव तिथे येत नाही. तर असं सेम एरर भरपूर लोकांना येत आहे. त्यामध्ये कसं आहे, मागील 1 ते 2 वर्षामध्ये ज्यांनी फेरफार केलेले आहे त्या अशा सगळ्यांना हा सेम एरर आहे. म्हणजे नवीन जे फेरफारचे डाटा आहे तो डाटा सध्या अपलोड झालेला नाही, त्यामुळे हे एरर येत आहे. तर तुम्ही सुद्धा काही दिवस वाट पहा. येणाऱ्या काही दिवसानंतर जेव्हा या पोर्टलवर प्रॉपरली काम केले जाईल, म्हणजे नवीन अपडेट आणले जाईल, त्यावेळी आपल्या सर्वांचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सॉल्व्ह होऊन जातील. तर मित्रांनो, असेच प्रकारे तुमचे काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंट करा, नक्की प्रश्न विचारू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळ्या प्रश्नांवर मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.